Good morning friends, welcome to the new blog. चाललोय मी विरारला. ॲक्च्युली मला जी पार्टी ट्रेन चालली आहे ती पकडायची होती बोरिवलीला उतरून, because ती डहाणू रोड आहे, फास्ट आहे, पण जी मला स्लो ट्रेनपेक्षा बऱ्याच लवकर पोहोचवते. घरी कोण कोण अपेक्षित आहे, ते पेंटर दादा, परत ते कार्पेंटर कदाचित काम चालू करतील आज. ते बघा, मला नाही वाटत ही बोरिवलीला थांबून मी ती पकडू शकेल फास्ट, because आता मी पकडली आहे ती बोरिवलीचीच ट्रेन आहे. बघू याच्यानंतरची फास्ट किंवा आता स्लोच. आणि बाय the way, आता होतात आहे सकाळचे 8:30. आज जरा आरामातच उठून चाललोय. ज्याची भीती होती तेच पूर्ण ओपन असल्यामुळे कबूतर सगळे पळाले. आणि मेन ज्याची भीती होती ते बघा, अजून पळाला. आल्या आल्या तर बघा, तेच दिसतं वॉटरफॉल पूर्ण. बाकी तर सगळं ठीक आहे, बट हो, आज मी येताना काय काय घेऊन आलो सोबत, एक पिशवी आणली आहे, म्हणजे कधी थांबायचं झालंच काम चालू असताना तर लागणाऱ्या आवश्यक गोष्टी आपण बघून घेऊ एकदा काय काय याच्यामध्ये. बस बाथरूम नाही, बाथरूमच्या तर काल खिडक्या बसून टाकलेला, म्हणून कबूतर काय बाथरूममध्ये येण्याची भीती नाही आपल्याला. एवढंच होतं की इथे because आपलं समोरून सगळं उघडत होतं. मॅकबुक घेऊन ट्रॅव्हल करणं, इथे येता येता थोडंसं बॅगेत थोडंसं वजन पण होतं आणि ते धावपळ करायला थोडंसं टफ जातं, त्यामुळे मॅकबुक काल रात्री मी इथेच ठेवून गेलो होतो. त्या पिशवीमध्ये फ्रेंड्स आता आपण काय काय घेऊन आलोय, थोडीशी जागा करू. एक झोपायला लागली तर चादर, आंघोळ केली तर टॉवेल, पेपर प्लेट्स मी आणलेत का, बट स्टीलची प्लेट कसं पाण्याने धुतलं की झालं. आणि एक उशी आणली. अजून बस बॅगमध्ये एक प्लास्टिकचा ग्लास, एक स्टीलचा लागला तर, एक टी शर्ट स्पेअरमध्ये आणि एक हाफ पॅन्ट. चला, स्टीलच्या ग्लासातच पितो, सिप सिप करून पितो. मी माझ्या घरी पितो, तुम्ही तुमच्या घरी प्या. चेस. लाईटमध्ये बघ हा वाला
दिसतच नाही मला, काय दाखवतोय तू? हा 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 हा.
अरे हे काय बरोबर
हा हा.
ते आता कन्फर्म करतात ना पूजा, चालू होईल ना तर.
होय, चालेल.
हा, आणि हे बघ डार्क मध्ये बघ, हिने जे कपडे घातलेलं तेच आहे सेम. ठीक आहे,
होय.
हा, ठीक आहे सर.
वो मशीन नहीं मिल पाता है, तो फिर कैसे कैसे करके बना।
अरे हा बरोबर, कोड लगता है ना उसका बनाने के लिए बरोबर.
हाँ, कोड लगता है, बिना कोड का नहीं बनता है।
तर थोड्याच वेळात खिडकीचं पण चालू झालंय आणि प्लस कलरिंगचा पण.
2080 में खराब मिला है, अच्छा ही यूज किया ये स्टार वाला।
आताच पूजाशी बोलणं झालं फ्रेंड्स एका कामानिमित्त. एक थोडासा प्रॉब्लेमॅटिक होता थोडासा सीन, तो केला बऱ्यापैकी सॉल्व्ह. ॲक्च्युली बिल्डिंगचे सेक्रेटरी पण जे आहेत त्यांच्याशी छान कॉन्टॅक्टमध्ये आहोत आपण आणि ते खरंच कॉपरेटिव्ह आहेत. तर म्हणजे खूप कॉपरेट करतात त्या गोष्टींमध्ये कोणत्या पण. तर आता हे कलरिंगचं तर चालू झालं आहे ऑलमोस्ट. ओके, आता सिर्फ फर्स्ट लेअर अजून दिसला नाही ना कलर, I think माझ्या पाठीच आहे. तर वरचं जे आपला प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी ते वरती बोलवण्यात आलं. ते पण सेक्रेटरीनीच जे वरचे होणार आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना कोणतरी ओळखीचं आहे त्यांना बोलवलं आहे. तर ते आलेत आणि आपण जे काम करणार आहेत त्यांना पण बोलवलं आहे. आपण त्यांचा वेट करतोय, ते आले की मग आपण जाऊ वरती, त्यांचं ते काम निपटवून टाकू, म्हणजे आपल्याला इथे प्रॉब्लेम होणार नाही जो ॲक्च्युली आता चालू आहे. हे बघा, सारखं ओलं होतं ते. हे एकदा बंद झालं ना मस्तपैकी हे पण व्यवस्थित होऊन जाईल.
इसमें माल रुकेगा? रुकेगा क्यों नहीं?
वरचं झालं, वरचं पॅक करून आलो.
मग आता आपल्या इथे पाणी येतंय?
एक दोन टपकतंय फक्त, त्यांचा तो जो पाईप निघाला ना त्यांचा बेसिनचा, त्याच्यातून खाली येत. आणि मग ते आता इथून फक्त एमसील वगैरे पण लावलं ना त्या पाईपला की झालं मग ते.
मग ते एमसील वगैरे कोण लावणार?
ते लावूया ना आता, ते लंच टाइमला गेलेत वाटतं, ते जे असतात ते काम करतात, ते आल्यावरती बोलतो त्यांच्याशी. एवढं नाही ऍटलिस्ट पहिल्यासारखं.
दाखव दाखव दाखव.
खालून दाखवेल आता तुला असं, हेतून वरतून जाऊन परत कसं त्यांचं ते, कारण की जे राहत पण नाहीत ऍक्च्युली.
वरतून नाही, वरती. मला वरतून बघायचं नाही, त्यांचं नाही बघायचंय मला, आपलंच बघायचं की आपल्या इथे पाणी गळतंय का.
हो, ते वरतून तसं दिसतंय पॅक करवलंय.
नाही दिसत आहे. हा.
खूप घाण आहे, असं बरोबर नव्हतं वाटत ते बघायला पण यार वरतून पण. असं डिसाईड झालंच आहे एवढं सर्च करून करून की हा कलर पाहिजे भिंतीवरती, तर एकदा पूजाला पण दाखवून घेऊ. पूजा बघायचंय कसं दिसतंय?
हा.
बघायचंय?
हा, बघायचंय.
हे बघ,
वाव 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 व किती छान वाटतोय हा कलर. मस्त वाटतोय, मस्त वाटतोय.
म्हणजे हे बघ लाईट मध्ये आणि हे डार्क मध्ये.
लाईट मारला साईडला.
हो, हे काय लाईट मारलाय पण तो नसल्यासारखाच दिसतो, म्हणजे व्हाईट व्हाईट ऑफ व्हाईट मध्येच दिसतो थोडासा.
पण हा कलर छान वाटतोय.
हा खरंच छान दिसतो.
म्हणजे ते कॉम्बिनेशन छान. ऐक ना, मला असं ते त्या भिंतीचा आणि या भिंतीचा मधला असं घेऊन फोटो पाठव ना.
म्हणजे या भिंतीचा आणि त्या भिंतीचा. हे बघ,
Light and dark, light and dark असा दोन्ही बाजू, एक ती लाईट वाली भिंत आणि डार्क वाली भिंत असा घेऊन एक फोटो पाठव.
हे बघ,
हा असा.
कर ना स्क्रीनशॉट तू.
नको, मला तुझ्या आयफोनने फोटो काढून पाठव.
ठीक आहे, बट कसं दिसतंय?
जेवलास का?
नाही
जायचं ना, जेवून यायचं ना.
जायचंय पण आता काय करू, ते ह्याचा ब्लॉग पण एडिट करत बसलोय, परत ते पाण्याचं पण बघतोय ना, ते एवढं भरून पण परत पाणी यायला वरतून चालू झालंय. Not happening यार, मूड ऑफ झालाय थोडासा त्याच्यामुळे. किती खर्चात खर्च खर्चात खर्च, पटत नाहीये मला ते. हो, तिथून अशी पाईपलाईन अशी पाण्याने सगळी हे झालेली.
म्हणजे तिथे
आणि
यार, पण ह्याच्यामुळे किती ते अनहायजेनिक आहे आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामुळे किती प्रॉब्लेम आहे.
हो
इनफॅक्ट आपल्यालाच नाही, बाकीच्या बिल्डिंग वाल्यांना पण ते किडे बिडे लागले त्या गोष्टीने किती प्रॉब्लेम होऊ शकतो.
हो ना, नाहीतर काय. किचन मध्ये मारला ना, हे काय किचन मध्ये पण मारला. किचनच्या एरियात पण तुला डार्क पाहिजे का? तिथे तर कबड येणार ना.
नको नको, तिथे डार्क नको.
आणि आता पाऊस पण आला, नाही तर मी गेलो असतो बाहेर जेव्हा. छत्री वगैरे काय नाही, नाही तर पाऊस आहे म्हणून थांबलोय.
ऑर्डर कर, विन स्वीटर आहे ना तुझं?
पण खाली पॅन्ट काय करू? हा हे बघ, इथे पण आहे बघ, तोच कलर मारला खाली.
हा आहे. हा बघू कलर कसा आहे. छान आहे.
काय बेटा? हा अरे हे काय अजून किती दाखवणार, हेच तर आहे. काय बेटा दाखवलं ना बेटा एवढं. हे बघ बेटा, हे बघ, ही दुसरी भिंत, ही इथे डार्क कलर जाणार. ओके.
तरी तो वॉटरफॉल चालूच वरतून. तर फ्रेंड्स, जे पेंटिंग करतात तिथे दादा पण गेले. आता घरात फक्त मी, लॅपटॉप आणि तुम्ही, आपण एवढेच आहोत. तर लागली खूप जोरात इतकी की मी सकाळी नाश्ता करताना बस पूजाने कॅन्टलूप कापून ठेवलेलं काल रात्री, ठीक आहे, आपलं टरबूज, तर ते मी आता खाऊन निघालोय बस सकाळी एक डबाभर, आणि तेव्हापासून असंच आहे. आणि बस एक कुरकुरेचं पॅकेट खाल्लंय बालाजीचं. आणि इतकी भूक लागली ना, होतं ते संध्याकाळचे 5:30. पाऊस होता म्हणून मला बाहेर नाही निघता आलं, पण म्हणून मी झोमॅटो ऑर्डर केले. एकदा ते आपलं आलं की मग जेवू आणि खाऊ आणि मग निघू आपण आपल्या घरी, because आज काय बाकी नाही अजून. ऑलमोस्ट आहे बघा, पेंटिंगचं काम तर होत आलंय, ठीक आहे. आणि असे बाहेरचं पण जेवढं काम होतं ते इथे एक, आणि सोबतच टाकीचं पण, टाकीचं तर आपण कालच बघितलं, टाक्या सगळ्या झाल्यात बसवून. हे बघा, हे पण बाहेरचं एवढंच की आता हे इथून पाणी येतंय ते क्लीन करून घेऊ आपण, हे अर्बन क्लॅपवाल्यांना बोलून वगैरे, कारण की हे पेंट जे दादा करतात आहे ते बोलले की आता हे जे पेंट जे दादा करतात आहे ते म्हणले की हे त्यांच्या हातात नाही आहे करणं, त्यांचे जे आहेत कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याशी बोलणं झालं तर ते करतील कदाचित. इथलची पण पाटी टाकी आणि हे पण गॅलरी, म्हणजे ऑलमोस्ट जेवढं पण काम होतं झालंय. आता बस किचनचं ते एखाद दोन काम बाकी आहे आणि क्लिनिंग साफसफाई करून मग शिफ्टिंग वगैरे. आता हे दादा बोलले की उद्या कदाचित कलर्स आपण कंप्लीट करायला बघू, आपण ट्राय करू. झालंच तर वेल अँड गुड, नाहीतर मग अजून एक दोन दिवसाचा वेट. चालेल. आपलं झोमॅटोवरून जेवण आलंय, जेवण करून घेऊ सोबत. नाही पहिले जेवून घेतो, भूक खूप आहे, नंतरला मी एडिटिंग करत बसतो.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी मी आणि भाव्याच घरी आहे. संध्याकाळी मी आणि भाव्याच घरी आहे. गुड्डी पण नाहीये, गुड्डी गेली नालासोपाऱ्याला काल रात्री, जेव्हा तिथूनच ती गेली आहे. तर आता तुम्हाला आवाज येतच असेल, आमच्या इथे देवी आली आहे. म्हणजेच आज आहे 21st, उद्यापासून घटस्थापना चालू. सो आजच देवीचं आगमन आमच्या कॉलनीमध्ये झालंय. तर छान वाटतंय आणि एक असं पण झालंय की ह्या वर्षी शेवटची नवरात्र असेल आमची इकडची. भाव्या होण्याच्या अगोदरपासून आणि भाव्या झाल्यानंतर सुद्धा मी इथेच गरबा खेळली आहे.
खूप छान होते मुवमेंट, मस्त एन्जॉय केलं होतं सगळ्यांमध्ये. थोडी सगळ्या गोष्टी माहिती झाल्या होत्या इकडच्या. पुन्हा बोलतात ना एक अटॅचमेंट टाईपमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, छान वाटत होतं. बट आता एक जी गोष्ट केली आहे त्या गोष्टीसाठी पण खूप सारं हॅपी आहे. नवी जागा असेल, हा हा एक सेकंड थांब. नवी जागा असेल, नवा माहोल असेल, नव्या गोष्टी असतील, सो थोडंफार एक्साइटमेंट तर आहेच. आणि त्याचबरोबर इकडच्या माणसांना सोडून जाण्याची पण ती गोष्ट थोडीशी मनाला लागते की असं वाटतं की यार कधी कधी गरज पडली का त्या एका हाकेला होणारी माणसं इथे मी जपली होती आणि त्यांना सोडून आता जायचं आहे. बट ठीक आहे. सो तिकडच्या गोष्टी आणि तिकडच्या गोष्टी समजून, तिकडच्या गोष्टी आणि तिकडचा माहोल समजून घेण्यासाठी थोडा टाइम जाईल, बट ठीक आहे. तिकडे पण छान आपण सेलिब्रेट करू. तिकडे गोष्टी सगळ्या जवळपास आहे, सगळा वेगळा वातावरण असेल, बट एन्जॉय करू. आणि नवी जागा असेल त्याच्यामुळे अजून छान वाटेल त्या गोष्टी. आता तिकडे सगळं काम वगैरे चालू आहे, एकदा सगळं झालं का आपण सामान वगैरे पण शिफ्ट करू तिकडे. तर सामान वगैरे शिफ्ट करण्यासाठी पण मी थोडंफार वगैरे म्हणजे मी ऑलरेडी काही गोष्टींची पॅकिंग बोलतात ना तशी मी करून ठेवली आहे. करून ठेवली आहे म्हणजे इझिली पॅक करता येतील अशा टाईपमध्ये ठेवल्यात. जास्त तुम्हालाही माहिती आहे, खूप दिवसापासून मी तुम्हाला बोलत होते की डीमार्टमध्ये मी सामान भरायला जात नाही आहे. डीमार्टमधून मला सामान भरायचं आहे. एकदा का ती गोष्ट झाली का मग मला निश्चिंत होईल की सगळं मला व्यवस्थित करता येईल. त्याच्यामुळे घरातलं जे राशन वगैरे असतं ते मी खूप जास्त प्रमाणात भरलेलं नाही आहे. जेवढ्या प्रमाणात लागेल तेवढ्याच प्रमाणात भरलं. त्याच्यामुळे ते एक आहे की ते सगळं क्लीन वगैरे करून जाऊ शकेन. मग आता फक्त काही काय कपडे, कपाटातले कपडे आणि बाकी भांडी कुंडी वगैरे ते सगळं सामान आणि बेडमधल्या काही गोष्टी आहेत त्या सगळं ते पॅक वगैरे करायचं. सो आता पुढचे एक दोन दिवसामध्ये, एक दोन दिवसापासून मी स्टार्ट करेन. मोस्ट ऑफ the cleaning म्हणजेच भांडी वगैरे पहिलं तर मी क्लीन करायला घेईन गोष्टी पहिल्या त्या, कारण का तिथे गेल्यावरती लगेच मला पॉसिबल नाही होणार, कारण का शिफ्ट होणार, मग ते सामान लावणार, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नाही होणार. सो म्हणून मी इथूनच थोडंफार म्हणजे जी भांडी वगैरे आहे ती बघू 2 मिनटं थांब, तर ती इथूनच साफ वगैरे करेन, म्हणजे घासून वगैरे नेईन. आणि बाकी राहिलेल्या गोष्टी तर मग तिथे एक आहे की जे माझं भांड्याचं स्टँड आहे ते मी तिकडे घेऊन नाही जाणार आहे, because तिथे मी ट्रॉलीज बनवायला दिल्या आहेत. सो त्या ट्रॉलीजमध्ये माझं भांड्यांचं जेवढं काही असेल ते त्याच्यामध्ये लागेल, म्हणून ते एक आहे की तो भांड्यांचा रॅक वगैरे नाही याच्यात. अशा काही गोष्टी आहेत की ज्या मी असं ठरवलेत की तिथे या ह्या गोष्टी नाही न्यायच्यात, ह्या ह्या गोष्टी करायच्या, तसं काही प्लॅन केलं आहे. समजेलच येत्या काही थोड्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये.
तर तिथलं जे पण काही आहे ते हर्ष सगळं बघतोय आणि बिचारा खूप मेहनत करतोय, बिचारा खूप मेहनत करतोय because of सकाळी जातोय, रात्री येतोय. मला एक कमेंट पण वाचली होती की हिने सकाळी उठून त्याला टिफिन वगैरे द्यायला पाहिजे, बट तो सकाळी खूप जास्त लवकर निघतोय, खूप जास्त लवकर निघतोय. कधी लेट निघतो, कधी लवकर निघतो, त्यामुळे मला अंदाज थांब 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 मला अंदाज घेता येत नाहीये. बट तो जेव्हा रात्री येतो तेव्हा त्याचं पोट भरेल, त्याला भरपेट घरचं जेवण भेटेल ह्या हेतूने मी पूर्ण जेवण बनवते, त्याला खाऊ घालते. जाऊ दे, तो प्रत्येक माणसाचा विचार असतात, थॉट असतात, ज्या ज्या माणसांना जसा विचार करायचा ते करतीलच. सो मी त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही, पण वाईटही वाटतं. पण झाले 2-3 दिवस जास्त, एकदा का ते झालं का मग त्याला पण रिलॅक्स असेल, because त्याच्या पण माइंडमध्ये तेच असतं की एकदा ते सगळं होऊ दे म्हणजे मी पण रिलॅक्स होईन. कारण का खूप महिन्यांपासून त्याच्या डोक्यात त्या सगळ्या गोष्टी चालू आहेत, त्या गोष्टी विचार करतोय तो, त्याला थोडं रिलॅक्स व्हायचं आहे. सो एकदा झालं का तो एक रिलॅक्स होऊन जाईल. तर चला आता आपण इकडच्या घरातली कामं करूया. संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती वगैरे करायची आहे आणि तो पण भाव्याला फ्रेश वगैरे करते आणि मग बघू दे. वाचतंय तर आहे, देवी आले की नाही आले मला अंदाज नाही आहे. सो बघू नंतर, मग आली तर आपण बघायला जाऊ आणि जेवणाची तयारी करू, because रात्री गुड्डी पण येणार आहे. सो चला आपण लागूया कामाला. बाहेर वाजतंय आणि आमच्या घरामध्ये पण वाजतंय इकडे बघा. अरे वा वा, वाजव वाजव, अरे वाजव. मी लावते टीव्ही वर, पहिलं तू वाजवते, वाजतंय ना बाहेर ते वाजते, लाईट पेटते, लवकर वाजव, ते लाईट पेटते, वाजव वाजव, हा वाजव. वाव, बघा आम्हाला बाहेरचा वाजलेला ऐकायलाच येत नाही, इकडेच वाजलेला ऐकायला येत नाही. किती छान वाजवलं जाते. जर तुम्हाला वाजवण्यासाठी पाहिजे असेल तर प्लीज ऑर्डर द्या. भाव्या गायकवाड ना भाव्या. वा, मला तर असं वाजलं ना तर असं वाटतं की अंगातून डान्स जातो, डान्स करायचं मन करतं मला.
जेवणाच्या तयारीला लागले इकडे. संध्याकाळी आता पाणी पण येईल, पाणी येईल. इथे मी कुकर लावलाय आणि इकडे अंडी शिजवायला ठेवलेत. अंड्याची करी बनवेन, कारण का हर्ष निघाला नाहीये, तिकडे पण पाऊस पडतोय खूप जास्त आणि त्याने छत्री वगैरे काही नाही घेतलंय, फक्त विंचविटर घेऊन गेलाय. तर मग तो घालून त्याला मी बोलले नीट करून, कशाला उगाच थांबतोयस ना, लेट उगाच येणार पुन्हा थकणार, त्यापेक्षा जरा लवकर निघ म्हणजे लवकर पोहोचशील. आणि ऑलमोस्ट झालंय कलर कामचा पण एक हात झालाय, एक हात बाकी आहे, तो उद्यापर्यंत होऊन जाईल आरामात सगळं. जरा झालं तर निवांत होता येईल. मग जर तेच सांगते, त्याला थोडासा रेस्ट हवाय. आणि दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी जर तुम्हाला आठवत असेल, मी गेल्या वर्षी 5 देवींची ओटी भरली होती, तर मला ह्या वर्षी पण ती भरायची आहे. तर मी साड्या वगैरे मयाला सांग, मया गेली होती तर मयाने साड्या वगैरे त्या घेतल्या. तर साड्या तर ती येईल मला देईल, साड्या घ्यायच्या तिच्याकडून कलेक्ट करायच्या. एक या 2 दिवसामध्ये जाऊन मी त्या ओट्या वगैरे पण भरेन, because नंतरच्या काही डेज नंतर प्रत्येकाला माहिती आहे गर्ल्स प्रॉब्लेम, सो तसं काहीतरी माझं पण आहे. सो त्याच्यामुळे त्याच्या अगोदर मला जाऊन कंप्लीट करून टाकायचं आहे, ते मला राहून नाही द्यायचं आहे. जसं हर्षला वेळ भेटेल तसं हर्ष, मी, भाव्या जाऊ आणि ओटी भरून येऊ पहिलं.